नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण दोन जानेवारी रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आणि सांगली येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. या मार्केटमध्ये कांदा भावात मोठी वाढ दिसून आली आहे. पुणे येथे लोकल कांद्याची आवक दहा हजार पाचशे तेवीस क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर एक हजार आठशे, कमाल दर तीन हजार सातशे, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. सांगली येथे लोकल कांद्याची आवक तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये. असे होते पुणे आणि सांगली येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.